बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील पानाची देवळाली परिसरातला शिवाचा मळा आहे आणि या भागामध्ये पूरग्रस्त परिस्थिती अ, पाऊस आल्यानंतर झाली होती. याच पार्श्वभूमीवर पुणे वकील संघाच्या माध्यमातून या गोरगरीब विद्यार्थ्यांना, गावाकडच्या मुलांना एक शालेय किट या म एक हात मदतीचा या माध्यमातून देण्यात आले. आपल्यासोबत या गावचे सरपंच आहेत.
ऐंशी नव्वद वर्षाचे आमच्याकडं आहेत काही आजोबा, तर ते म्हणतात आम्हाला कळायला लागल्यापासून असा पूर आलेला नाही. आता जर तसं बघितलं, आमचे तर पंचवीस वर्षे वीस वर्षे कंबार्डेच मोडे शेतकऱ्यांची इथं आली, म्हणजे वीस वर्ष सुधरतच नाही. सगळ्यात महत्त्वाचं वकील साहेब यांची टीम आली आणि आमच्या लेकरांना ह्याला मुलांना त्यांनी एक एक किट दिलंय शाळेचं, त्याच्याबद्दल आम्ही संघाचे आभारी आहे.
अडचणीच्या काळामध्ये पुणे वकिलांनी ही मदत केलेली, काय सांगा?
जो मोठ्या प्रमाणात पाऊस झाला म्हणजे ते ढगफुटीच म्हणता येईल त्याला. आणि त्या अचानक आलेल्या पावसामुळं, रात्री आलेल्या पावसामुळे मोठा पूर आला आणि त्या पुरामुळं नदीकाठचे जे काही घरं आहेत, त्याचप्रमाणे शेती एकदमच ते खोदून गेली. या वकील संघाच्या मदतीने म्हणजे मदत दिली तर मी शाळेच्या वतीने त्यांचा आभार मानतो.
दोन दिवसापासून ही मदत वाटप सुरू आहे. ज्यांनी ही पाठपुरावा केला पुणे वकील संघाच्या माध्यमातून, आपल्या आष्टी तालुक्यातलेच परंतु पुणे येथे वकील संघाच्या माध्यमातून तिथं काम करतात, काय सांगाल?
ज्यावेळेस पूर परिस्थिती होती, ज्यावेळेस टी व्हीत आपल्या माध्यमातूनच आम्ही पाहिलं होतं आणि मग त्यानंतर आम्ही अ, पुणे वकील संघाने हे सगळं नियोजन केलं होतं की एक मदतीचा हात म्हणून आपण काहीतरी अ, आष्टी तालुक्यासाठी दिलं पाहिजे, तिथल्या विद्यार्थ्यांसाठी, तिथल्या शेतकऱ्यांसाठी. तर मग आम्ही हे सगळं नियोजन केलं, अशा प्रकारचे किट तयार केलं आणि आपले या तालुक्याचे जे आमदार आहेत सन्माननीय सुरेशरावजी धस, त्यांना पण विचारलं, कारण आम्हाला सगळ्या अ, शे कुठल्या कुठल्या शाळेला माहिती नव्हतं ना, कुठल्या कुठल्या शाळेला, तर त्यांनी काही शाळा सजेस्ट केल्या. परत माझे मेहुणे इथं ग्रामसेवक म्हणून आहेत जाधव साहेब, त्यांनी मला सांगितलं की शिवाजी शिवाचा मळा जो आहे तर त्या शाळेला खूप अ, हे झालेलं आहे, हानी पोचलेली आहे, म्हणून आपण एक मदतीचा हात म्हणून हे सगळ्या विद्यार्थ्यांना किट दिले.
ज्या भागात पूर आलता पानाच्या देवळाली परिसरातला शिवाचा मळा, आणि त्याच भागामध्ये आता पुणे वकील संघाच्या वतीने मदत देण्यात आली. आणि आपल्यासोबत विद्यार्थी आहेत, त्यांना विचारू, काय नाव आहे तुझ्या शाळेचं नाव काय सांग?
अक्षय अंबादास ढवण, जिपपला शाळा शिवाचा मला, तालुका आष्टी, जिल्हा बीड. अब आमच्या इकडे पाऊस आलता, नदीला पूर आलता, त्यामुळे आम्हाला शाळेत येता येत नव्हते, जाता येत नव्हते. पण आता आम आम्हाला पुण्याच्या वकिलांनी ही मदत दिली, त्यामुळे त्यांना thank you.
पद्धतीने हे विद्यार्थी सुद्धा आता खुश झालेत. आपण बघू शकता की एक हात मदतीचा या माध्यमातून पुणे वकिलांनी या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्य देऊन एक मदतीचा हात दिलाय. अविशांत कुमकर, आज मराठी न्यूज, आष्टी, बीड.